रामटेकची सीट आम्ही माननीय एकनाथजींना विनंती केली आहे. या रामटेक लोकसभेमध्ये आपल्या सर्वांना माहिती आहे की आमचे नव्याण्णव टक्के सरपंच भाजपचे आहे, जिल्हा परिषद आमची आहे, सारा आमचं या ठिकाणी पक्षाचं काम आहे. दहा वर्ष शिवसेनेचे खासदार होते, पण आता आम्हाला आम्ही विनंती केली आहे ही लोकसभा भारतीय जनता पार्टीला मिळावी. माननीय एकनाथजी शिंदे हे आमची विनंती मान्य करतील. शेवटी त्यांच्याकडे जागा आहे, त्यांनाच विनंती करावी लागेल. त्यांनी जर विनंती मान्य केली तर भारतीय जनता पार्टी लढेल. त्यांनी जर समजा त्यांचा पक्ष लढवायचं असेल तर ते लढतील, पण कोणीही लढलं तरी एक्कावन्न टक्के मतं घेऊन रामटेकचा खासदार महायुतीचा निवडून येईल. हे काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे.